नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि आज गणपती बाप्पा आमच्या घरी येणार आहेत, आमच्या आणि सगळ्यांकडेच येणार आहेत. आणि आज आता आम्ही चाललेलो आहे गणपती आणायला, तर तुम्ही माझ्यासोबत चला गणपती आणायला आणि गणपतीचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, कारण खूप मस्त हा व्हिडिओ होणार आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आणि माझी फॅमिली सर्वजण माझ्या इलेक्ट्रिक रिक्षामध्ये जाणार आहे गणपती आणायला. तर चला मित्रांनो, चला लवकर, उशीर झाला, 11 वाजून गेले.
तर मित्रांनो, आम्ही गणपती आणायला जाते. चला मग आमच्यासोबत.
मित्रांनो, गणपती आणण्याकरता आम्ही आता मार्केटमध्ये आलेलो आहे. आमच्या घरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असलेला हा मार्केट, पिसादेवी गावामध्ये हे मार्केट आहे आणि इथं आम्ही गणपती चॉईस करणार आहेत. तर खूप सारे स्टॉल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती यावर्षी आलेले आहेत आणि आता आम्ही कोणता चॉईस करतो ते बघूया. चला मित्रांनो.
मम्मी, गाय तरी गाय तिथून ते सगळे सामान मला
अय ओम, कोणता आवडला तुला? का बरं?
त्यामध्ये गाय ही बैल बैल ही
कुठे आहे दाखव. कितीला आहे
आम्ही कितीच आहे?
विचारलं का तू?
कोण गिऱ्हाईक?
दुकानदाराला विचारलं,
कोण आहे?
मला काय माहिती. नीट. तर मित्रांनो, हा गणपती आम्ही बुक केलेला आहे. 801 रुपयाला हा गणपती आम्ही घेतलेला आहे. गणपतीची मूर्ती खूपच छान आहे.
मित्रांनो, गणपतीचा स्टॉल हा रस्त्यामध्ये लावल्यामुळे आणि ग्राहक बी खूप जास्त असल्यामुळे जागोजागी ट्रॉफिक जाम झालेली आहेत. इथं बराच वेळ ही ट्रॉफिक जाम होती, त्यामुळे गाड्यांना पुढं जाता आलेलं नाही आहेत. हॉर्नचा आवाज खूप येत होता. आम्ही घेतलेला गणपती मी आता हातात घेतलेला आहे आणि आता ओढणी टाकून आता मी गाडीमध्ये ठेवणार आहे. खूप वजनदार असल्यामुळे हा गणपती मलाच उचलावा लागला, कारण मुलं म्हणत होती माझे की पप्पा आम्ही उचलतो, आम्ही उचलतो, पण गणपती तूटफूट व्हायला नाही पाहिजे त्याकरता मी उचललेला आहे. आणि अलगद आता आम्ही आमच्या गाडीपाशी चाललेलो आहे आणि गाडीच्या पाठीमागच्या साईडला हा गणपती मी प्रशस्त ठेवणार आहे, जेणेकरून इकडं तिकडं हालचाल व्हायला नाही पाहिजे आणि त्याच्यासोबत मुलांनाही धरून बसवणार आहेत की गणपती पडायला नाही पाहिजे.
पप्पा, गणपती आणला? हा.
तर हा गणपती आम्ही ठेवलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहेत आमच्या घरी. आता गणपती मी घरी आणलेला आहेत आणि माझ्या मिसेसनं आनंदाने गणपतीचा स्वागत केला, टिळा कुंकू लावला आणि गृहप्रवेश केला.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
ओम, का चालू आहे?
डेकोरेशन गणपतीचं. आता एवढं मोठं गणपती आणलं तर डेकोरेशन पण जरुरी आहे ना. तर कसं डेकोरेशन बी नाही ना, मजा नाही येत.
तर मित्रांनो, डेकोरेशनची तयारी चालू आहे. ओम आहे आणि ओमचे मित्र आहेत, हे सर्व मिळून गणपती करता मखर बनवणार आहे. गेल्या वर्षीचाच हा पाईप आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकला होता की एकदाच पैसे खर्च करा आणि भरपूर वर्ष याचा वापर करा, तर तेच मखर आहे.
Only time always.
तर मित्रांनो, गणपतीचा मखर हा तयार झालेला आहे.
मोठं झालं ना तुम्ही माझंच आवडते गणपती आणणार मी आता. तर मित्रांनो, आता आमची गणपतीची डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. हे स्टँड माझ्या पप्पांनी गेल्या वर्षी बनवलं होतं, सांगायलाच पप्पांनी तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा की आमच्या गणपतीची डेकोरेशन कशी झाली आहे. तर आता पप्पा गणपती आणेल, चला. तर मित्रांनो, आता पप्पा गणपती ठेवत आहे.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्हाला मूर्ती खूप सुंदर भेटलेली आहेत आणि ह्या वर्षी थोडी मोठीसुद्धा आहे आणि खूप छान वाटतंय आम्हाला गणपती बाप्पा आमच्या घरी आल्याबद्दल. आणि आमच्या इथं हा गणपती 10 दिवस राहणार आहे आणि आम्ही रोज सकाळ संध्याकाळ त्याची आरती पूजा करणार आहे. मित्रांनो, तर तुमच्या इथे गणपती किती दिवस राहतो हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.